सौ वैदेही वैभव भाटवडेकर यांना आदर्श आयुर्वेदिक धन्वंतरी सेवाभावी पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. इचलकरंजीत येथील सौ वैदेही वैभव भाटवडेकर यांचा जन्म इचलकरंजीमध्ये मध्यम कुटुंबात झाला. 2018मध्ये गारमेंट व्यवसायात पाऊल टाकत 200हून अधिक महिलांना हाताला काम दिले. पुढे कोरोनाचा काळ समोर उभा टाकला तेव्हा 3 आयुर्वेदिक प्रॉडक्ट बनवून त्याचे मॅन्युफॅक्चरिंग केले आणि त्याचा परिणाम रुग्णांना चांगल्या प्रकारे झाला व कोरोना काळात अनेक रुग्णांना वेळेवर आयुर्वेदिक औषधे उपलब्ध करून बरे करण्यात महत्त्वाची भूमिका सौ वैदेही वैभव भाटवडेकर यांची राहिली आहे. त्यांच्या आयुर्वेदिक प्रोडक्शन व सामाजिक कार्याचे तळमळीचे कौतुक करावे तितके थोडेच आहे असे म्हणणे योग्य होईल. या कार्याची दखल घेत पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशनकडून जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला आरोग्य जननी पुरस्कार जाहीर केला. या निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे, इचलकरंजी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुगे, शिरोळ तालुका उपाध्यक्ष वैशाली गडद यांच्या उपस्थितीत देण्यात आले. पुरस्कार जाहीर केल्याबद्दल आपले मत व्यक्त करताना सौ वैदेही भाटवडेकर म्हणाल्या. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदे, सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
आपलं नाव?
सौ वैदेही वैभव भाटवडेकर.
आपला जन्म?
इचलकरंजी.
जन्मापासून आतापर्यंत थोडक्यात माहिती.
मी एकूण 3 व्यवसाय केले. एक माझं लेडीज कलेक्शन होतं 2017 सालापासून. 18-19ला मी गारमेंट घातलं. गारमेंटच्या वेळेला 19 सालाला कोरोना जेव्हा आला तेव्हा माझ्याकडे एक 200-300 महिला जॉब करत होत्या, इलास्टिक मास्क शिवत होत्या. मी त्यामध्येही 3 वर्ष काम केलं. त्यानंतर कोरोनाच्या काळातच माझं मेडिकल झालं स्वतःचं आयुर्वेदिक. मी त्याचं ट्रेनिंग घेतलं होतं. माझे आता स्वतःचे आयुर्वेदिक 3 प्रोडक्ट आहेत. म्हणजे मी त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करते. आणि म्हणजे कोरोनापासून खूप म्हणजे खूप स्ट्रगल झालं आहे आयुष्यात, की त्याचा अनुभव सांगायला पण म्हणजे वेळ पुरेसा नाही आहे, इतके अनुभव घेतले. पण एक सांगण्याची बाब अशी आहे की माझ्यामुळे एक 10-12 जणींना काम मिळत आहे. माझ्याकडे आता 12 जणींचं काम सुरू आहे आणि मी माझं पुढचं पण प्लॅनिंग आहे की पुढच्या वर्षी तुम्हाला नक्की सांगायला मला आवडेल, त्यावेळेला मी बोलेन.
आणि या घरामधले तुला ह्या सगळ्या प्रवास हा तू केलाय जो खडतर, त्याच्यासाठी तुला पाठिंबा कोणाचा आहे?
माझ्या सासूबाईंचा.
सासूबाई.
त्या माझी मुलं व्यवस्थित सांभाळतात म्हणून मी बाहेर पडू शकते. आणि त्या माझ्या सासू नसून नाही आहेत, आमच्याकडे बॉन्डिंग चांगलं आहे दोघींचं. गेली 12 वर्ष त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. आज वय वर्ष त्यांचं 67 आहे, पण त्या सगळ्या बाबतीत माझ्या पाठीशी आहेत. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगला सुद्धा त्यांचं वय आता 67 असून त्या मला मदत करतात.
आज पोलीस मित्र असोसिएशन आणि वेद फाउंडेशननी आपली दखल घेतलेली आहे. त्या दखलमधून आज आपण जागतिक महिला दिनानिमित्त जो पुरस्कार, आदर्श महिला पुरस्कार जाहीर केलेला आहे धन्वंतरी, त्याच्याबद्दल थोडक्यात तुझी माहिती.
आदर्श महिला पुरस्कार वेद फाउंडेशन आणि पोलीस मित्र असोसिएशननी दिला. त्यांनी माझी दखल घेतली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी हा मला सगळ्या समोर येण्याचा हा मोठा चान्स दिला, जेणेकरून आत्ता मी पंचकर्म सेंटर सुरू केलं आहे, कासेटाळी काढली आहे, त्याचा लोकांनापर्यंत त्याची पोचपावती मिळणार आहे. त्या निमित्तानं मी त्यांचे मनपूर्वक आभार आहे आणि त्यांनी मला असाच सपोर्ट करावा आणि माझ्या पाठीशी असंच उभं राहावं ही विनंती.
Thank you.